आणि मेन म्हणजे आपल्याला जर जास्त म्हणजे ऑइल लावायला जर आवडत नसेल तर आपण विदाऊट ऑइल पण हेअर मसाज करू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार. तर मी Seema katam तुमच्या सगळ्यांचं एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर तुम्हाला लक्षातच आलं असेल थंबनेल बघूनच की आजचा माझा म्हणजे व्हिडिओ कशासाठी आहे तो. तर तो आहे आपल्या केसांची काळजी कशी घ्यायची आणि आपले केस Silky वगैरे कसे ठेवायचे. तर त्याच्यासाठी आज मी एक ऑइल तुमच्यासोबत म्हणजे केसांना कसं ऑइल लावायचं तर मी ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता केसांना काय होतं की कधी पण आपल्याला केस जेव्हा धुवायचे असतात ना तर तेव्हाच आपल्याला हेअर ऑइल लावायचं असतं. आणि मी दरवेळेस फक्त रात्री झोपतानाच ऑइल वगैरे लावत असते. पण मी आज कारण की तुम्हाला दाखवायचं होतं की केसांना तेल कसं लावायचं किंवा त्याच्यात काय काय मिक्स करायचं, तर त्याच्यासाठी मी आज हे 4 वाजताच ऑइल लावणार आहे. तर चला आपल्याला कसं केसांना तेल लावायचं आणि त्याच्यात काय काय मिक्स करायचं तर मी हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला उशीर न करता पटकन तेल घेऊयात, कारण की रुद्रांश झोपलेला आहे आणि तो झोपलेला आहे तोपर्यंत मला कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की खूप जण असे म्हणतात की डिलिव्हरीच्या नंतर खूप केस गळत आहेत किंवा केस खूप पातळ होत आहेत. तर <laughs> तुम्ही तर बघू शकता की हे बेबी हेअर वगैरे आहेत. तर मला हे अगोदर अजिबात नव्हते, डिलिव्हरीच्या नंतरच खरं तर आलेले आहेत. पण मेन म्हणजे मी माझ्या केसांची खूप छान काळजी घेत आहे. जास्त पण काही जास्त यूज करत नाही, फक्त तुम्हाला तर माहीतच आहे की मी फक्त केसांना मेहंदी एक लावत आहे आणि शॅम्पू, आणि मेन म्हणजे मी तेल मात्र व्यवस्थित लावते, खूप छान प्रकारे तेल लावत आहे. आणि तेलामध्ये पण काय लावत आहे तर हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला उशीर न करता व्हिडिओ चालू करूयात. मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि घरामध्ये अंधार असल्यामुळं मी हे बाहेरच तुम्हाला दाखवत आहे, कारण की मी गॅसवर नंतर गरम करून आणणार आहे, कारण की घरामध्ये खूप अंधार दिसतो, तुम्हाला दिसणार नाही. तर सगळ्यात अगोदर घ्यायचं आहे आपल्याला एरंडा तेल, तर बघू शकता. आणि आपल्याला हे अगदी थोडंच घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचाच तेल घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कोकोनट ऑइल, तर मी तर हेच यूज करत आहे. तर बघू शकता. तर आता आपल्याला हे ऑइल घ्यायचं आहे. आणि मी मेन म्हणजे विटामिन सीची कॅप्सूल पण यूज करत असते, पण माझ्याकडनं मार्केटमधून आणायची विसरली, कारण की माझ्या संपलेल्या होत्या. तर मी नेक्स्ट वेळेस ती पण यूज करणार आहे, पण ह्यावेळेस माझ्याकडे ती नाही. तर त्याच्यासाठी मी फक्त ऑइल म्हणजे एरंडा तेल आणि खोबरेल तेल मी हे दोनच घेतलेले आहेत. आणि आत्ता हे मला गरम करून म्हणजे गरम म्हणजे अगदी आपल्याला कोमट करायचे आहेत. तर चला कोमट करून घेऊन येऊयात. बघू शकता गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि ह्याच्यावर अगदी आपल्याला 2 मिनिटच ठेवायचं आहे तेल गरम करायला.
खूप जास्त जर गरम केलं तर ते पोळू शकतं, त्याच्यामुळे अगदी आपल्याला 2च मिनटं गरम करायचं आहे. आणि जेवढे आपले हेअर लॉंग असतील किंवा शॉर्ट असतील तर आपल्याला त्याच्या अकॉर्डिंग तेल घ्यायचं आहे. तर एवढं तेल माझ्या केसांना भरपूर होतं, तर मी साधारण एवढं घेतलेलं आहे. तर हे 3 ते 4 चमचा तेल असेल. तर बघू शकता छान असं गरम झालेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा. बघू शकता मी तेल गरम करून घेतलेलं आहे, पण वाटी थोडीशी गरम आहे, तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तेल गार होईपर्यंत आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत. कारण की काय होतं ना, केसामध्ये गुंता वगैरे असेल तर आपल्याला तेल व्यवस्थित लावता येत नाही, त्याच्यासाठी अगोदर आपल्याला केस विंचरून घ्यायचे आहेत. आणि मेन म्हणजे मी तेल केसांना लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही तर बघितलंच असेल की मी म्हणजे खोबऱ्याचं तेल आणि फक्त एरंडा तेल वगैरे मिक्स केलेलं आहे. तर मी पूर्ण केसांना पण तेल लावून घेतलेलं आहे, कारण की काय होतं, तेल लावणं खूप महत्त्वाचं असतं केसांसाठी. कारण की आपण जर छान केसांना जर तेल लावतो ना तरच आपले केस पण छान राहतात. आणि मेन म्हणजे मुळाशी तेल लागणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी पूर्ण मुळाशी तेल लावून मस्त मसाज केलेली आहे 10 मिनटं. आणि आपण जर अशी 10-15 मिनटं जर केसांना मसाज केली ना तर केसांची ग्रोथ पण खूप फास्ट वाढते. आणि मेन म्हणजे आपल्याला कधी पण तेल लावताना कोमटच करून लावायचं आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला जर जास्त म्हणजे ऑइल लावायला जर आवडत नसेल तर आपण विदाऊट ऑइलने पण हेअर मसाज करू शकतो. आणि कधी पण काय करायचं आहे तेल लावताना मेन म्हणजे आपल्याला एकदम एका जागेवर तेल टाकून पूर्ण केसामध्ये मसाज करायचे आहे, म्हणजे ते पूर्ण मुळाशी पोहोचतं. कारण की काय आहे ना, माझे केस माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप आवडतात, तर त्या मला सारखं विचारतात की सीमा तू केसांना काय यूज करतेस किंवा कोणता शॅम्पू वगैरे यूज करतेस. तर मी जास्त काही नाही, मी म्हणजे साधा शॅम्पू पण यूज करत आहे आणि तेल पण मी साधंच यूज करत आहे. आणि कंडिशनर तर मी अजिबात यूज वगैरे नाही करत आहे, कारण की कंडिशनर माझ्या केसांना यूज करण्याची गरजच नाही, कारण की माझे केसच एवढे Silky वगैरे आहेत. फक्त मी म्हणजे केसांना तेल वगैरे टाईम टू टाईम लावणं किंवा प्रत्येक वेळेस केस धुवायच्या आधी रात्रीच्याला तेल लावणं खूप गरजेचं असतं, कारण की त्याने आपले केस पण छान होत आहेत, केसांची ग्रोथ पण वाढते आणि मेन म्हणजे आपले केस खूप छान असे Silky वगैरे राहतात. तर त्याच्यासाठी मी शॅम्पू पण म्हणजे खूप कॉस्टली नाही, आपला म्हणजे 1 रुपयाला जो पाऊच भेटेल मी क्लिनिक प्लसच यूज करत आहे. आणि मेन म्हणजे ऑइल पण मी कोकोनट ऑइल आणि एरंडा ऑइल हे दोन मिक्स करत आहे आणि तेच माझ्या केसांना यूज करते.
फक्त तेल लावताना थोडंसं कोमट तेल करून लावायचं आहे आणि रात्री झोपताना लावायचं आहे. आणि म्हणजे 10 ते 15 मिनिट आपल्याला हेड मसाज करायची आहे. जेव्हा आपण ऑइल लावतो तेव्हाच आपल्याला मसाज करायचे आहे, जेणेकरून काय होतं पूर्ण जे ऑइल असतं ते पूर्ण आपल्या केसांच्या मुळाशी जातं आणि आपले केस पण निरोगी होतात आणि केस वाढायला पण मदत होती आणि खूप Silky असे केस होत आहेत. तर आपल्याला जास्त महागडे प्रोडक्ट पण यूज करायची गरज नाही, फक्त आपल्याला आहे तर थोडासा टायमिंग काढायचा आहे, किती पण काम असेल तरी पण, कारण की आपण आपल्या केसाची जर जास्त छान अशी काळजी घेतली तर आपले केस पण छान होत आहेत. आणि मेन म्हणजे माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी मला विचारत होत्या की तुझ्या केसाचं सिक्रेट वगैरे काय आहे, तर दुसरं काहीच नाही, टाईम टू टाईम केसांची काळजी. आणि हे म्हणजे रात्री झोपतानाच करायचं आहे. तर मला म्हणजे मी रात्री झोपतानाच तेल वगैरे लावत असते, पण आज मला व्हिडिओ काढायचा होता त्याच्यामुळं मी म्हणजे लवकरच तेल लावून घेतलेलं आहे, कारण की रुद्रांश झोपलेला आहे तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ बनवावा, कारण की तो जर जागा असेल तर तो काहीच करू देत नाही आणि रात्री तो झोपल्याच्या नंतरच मला हे करावं लागतं, पण तेव्हा व्हिडिओ वगैरे चांगला येणार नाही अंधारात, त्याच्यामुळं मी आत्ताच करून घेतलेलं आहे, कारण की मला उद्या हेअर वॉश करायचे होते, त्याच्यामुळं मी आत्ताच ऑइल वगैरे छान लावून घेत आहे आणि खूप छान मसाज करत आहे. आणि मेन म्हणजे आपण जर व्यवस्थित तेल वगैरे लावलं ना तर आपल्या केसात कोंडा पण होत नाही, अजिबात कोंडा वगैरे होत नाही. तर माझ्या केसात तर कोंडा कधीच नसतो. आणि मसाज केल्यावर कोंडा पण केसामध्ये नाही होते आणि थोडाफार जर झाला असेल तर तो पण रिमूव्ह होतो, लगेच निघून जातो मसाज केल्याच्या नंतर. आणि तुम्हाला जर म्हणजे 2 जरी 3 जरी दिवसाला जर मसाज करायची असेल तर विदाऊट ऑइलची पण मसाज करू शकता, कारण की मसाज करणं खूप गरजेचं असतं. आणि मसाज केलं मेन म्हणजे खूप रिलॅक्स पण वाटतं. त्यातनं एकदा असो किंवा दोनदा असो तर मी कोमट तेल करून लावतच आहे आणि त्याच्यासोबतच 10 ते 15 मिनटं मसाज करत आहे. तर मसाज करताना पण काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे अगदी हलक्या हाताने मसाज करायची आहे.
आपल्याला फक्त फिंगरचा हेल्पनी अगदी हलक्या हाताने मसाज करायची आहे. आणि मेन म्हणजे काय होतं की आपण जेव्हा पण केस विंचरतो तेव्हा खूप जणींच्या, खूप बिगनर्सच्या म्हणजे केसामध्ये खूप सारा गुंता होतो, कारण की टाईम टू टाईम आपण केसांकडे लक्ष देत नसल्यामुळं केसात गुंता पण खूप होतो आणि आपण म्हणजे केस विंचरताना पण खूप सारे केस गळतात. तर त्याच्यासाठी हा कोमिंग आहे. तर ह्या कोमिंगचं काय होतं की ह्याचे दात आहेत ते खूप पातळ आहेत आणि ह्याच्यामधलाच एक लाकडी कंगवा पण भेटतो, तर तो पण यूज केला तरी चांगला आहे आणि तो नसेल तर असा पण, आणि खूप कॉस्टली पण नाही आहे, 20 ते 25 रुपयालाच येतो मार्केटमध्ये. आणि मेन म्हणजे तुम्ही जर ह्यांनी जर केस विंचरले तर केसाचा गुंता पण खूप लवकर निघतो आणि केस पण तुटत नाहीत, जेणेकरून आपले केस छान पण राहत आहेत. तर त्याच्यासाठी हा कोमिंग नक्की यूज करा. आणि तुम्ही जर असं ऑइल जर कधी केसांना यूज करत नसताल केस धुवायच्या आधी किंवा कोमट करून, तर हे पण नक्की यूज करा. ह्याचा पण तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि खूप छान असं Silky वगैरे केस होत आहेत. आणि असं काहीच नाही की डिलिव्हरीच्या नंतर खूप केस जात आहेत किंवा खूप पातळ होत आहेत, असं काहीच नाही. तुम्ही जर केसांची जर काळजी घेतली तर कधी पण केस छानच राहतात आणि जास्त काही यूज करायची गरज नाही, जे असेल तेच फक्त. तुम्ही जर फक्त कोकोनट ऑइल जर यूज करत असाल ते पण तुम्हाला कोमट करायचं आहे आणि विथ त्याच्यामध्ये जर तुम्ही दुसरं तेल वगैरे यूज करत असाल तर करू शकता. मी तर फक्त कोकोनट ऑइल आणि एरंडा तेल हे दोनच यूज करत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठीला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.